काय सांगाल, बरेच वर्षानंतर तुम्ही महाराजांची खरं आज भेट घेतलेली आहे.
मध्ये महाराज साहेबाला मी दिल्लीमध्ये भेटलेलो तेव्हा महाराज साहेब माझ्या वाढदिवसानिमित्त येऊ शकत नव्हते, तिथे हाऊस चालू होतं. माननीय दुसरे आमचे श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे सिंह भोसले साहेब त्यावेळेला ते ते येऊन गेलेले, आमदार महेश शिंदे साहेब येऊन गेलेले, पण महाराज साहेब त्यावेळेला नव्हते आलेले. त्यामुळे म्हणलं सदिच्छा भेट महाराजांना भेटावं, त्यांचे आशीर्वाद घ्यावे, बाकी काही नाही असं.
राजकीय काही चर्चा वगैरे?
नाही, राजकीय
फक्त भेट म्हणून चालत, पक्षप्रवेश वगैरे असं काही नाही?
तर महाराज साहेब आपले नाही नाही, पक्ष विषय
योगायोग म्हणावं की काय, कारण तुमचाही ब्लॅक शर्ट, महाराजांनी आज ब्लॅक शर्ट ठरवून.
नाही नाही, असं काही नाही, असं नाही. ते काय माझ्या मुलाने घातलंय, सरकारने पण घातलं ब्लॅक, असं आवडतो, छान दिसतो फेर असल्यामुळे. Thank you.
Thank you.
प्रत्येक गोष्टीकडे जर राजकारण म्हणून बघितलं जात असेल तर याच्या एवढं दुर्दैव असूच शकत नाही. आज ही जी बदलापूरमध्ये घडली त्याच्या अगोदर पण भरपूर घटना घडल्या. काय झालं ते म्हणजे मला आश्चर्य वाटतं लोकांना समजत कसं नाही की हेच जर आपल्या कुटुंबातल्या कोणाबरोबर घडलं असतं तर आपली म्हणजे त्या व्यक्तीची रिॲक्शन काय असते. तरी देखील वकील पत्र अशा लोकांचं स्वीकारलं जातं. त्यातून त्यांचं ते कसे त्यांना निर्दोष करण्याचं सिद्ध केलं जातं. जर न्याय जर मिळत नसेल तर लोक तरी काय करणार मला माहित नाही. मी तर आता खऱ्या अर्थाने तुमचं टेलिव्हिजन किंवा बातम्या बघून सोडून दिलं. काय करायचं मला, कुठं जायचं लोकांनी, कुठं मागायचा न्याय, कोणाकडे मागायचा? ज्या लोकांना मग कुठल्याही पक्षातले असतील, जे कोण त्यांचे लोकप्रतिनिधी असतील त्या त्या विभागात, तर त्यांनीच त्यांच्याकडे जाणार नाही किंवा न्यायदेवतेकडे जाणार नाही किंवा पोलीस प्रशासन किंवा जिल्हा प्रशासनकडे जाणार नाही, तर कोणाकडे न्याय मागणार? आणि हे असं घडत जाणार. कारण सांगतो, कारण की धाक जो म्हणतो ना तो आता राहिलेला नाही, शिल्लक राहिला. प्रत्येक जण जोपर्यंत स्वतःच्या म्हणजे कोणाच्यावर असे असं प्रकार होऊ नये अशी मी माझ्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज देव की त्यांच्या चरणी मी प्रार्थना करतो. कोणावरही कोणीही असो, असे घडतात. त्या काळात ज्या पद्धतीने महाराजांनी त्यांनी न्यायव्यवस्था केली, त्या प्रकारची न्यायव्यवस्था झाली पाहिजे. किंबहुना एखादा संपूर्ण न्याय ह्याच्यात म्हणजे तुमच्या कायद्यात बदल करा, काय होणार आहे? एखाद्याने रेप केला किंवा असं केलं, काही करू नका, कशाचाही विचार करायचा नाही.
सरळ लोकांसमोर त्याला जाहीर फाशी देऊन टाका, या लोकांच्या ताब्यात द्या. कारण की ह्याच्याशिवाय तुम्हाला सांगतो ना, आज समाज हा स्वतःला असुरक्षित समजतो. आता काय तो कसब बिसब कोण तो, मला सांगा ना, एवढ्या लोकांना, निष्पाप लोकांना मारलं तर त्याच्यावरती करोडो रुपये खर्च झाले. ते हे जर संपूर्ण जर दुसऱ्या देशात असतं तर ते त्या देशातल्या लोकांनी एक क्षणभर विचार न करता त्याला गोळ्या घालून मारून टाकलं असतं. हा फरक आहे. मी कम्पेअर करत नाही, आपला देश काय जे शक्तिशाली नाही अशातला भाग नाही, पण आज ज्यांचे ज्यांचे संपूर्ण एखाद्याने अन्याय केला, त्याची जर पोच जास्त असेल तर परस्पर मग सगळे संपूर्ण त्या त्या परिस्थितीत त्यांचं ऐकलं जातं, त्यांच्यावरती अन्याय होतो, त्यांचं काहीच ऐकलं जात नाही. कुठलीही बाब असेल, किरकोळ बाब असू दे, म्हणजे कधी तुमचं हे व्यवहार असेल किंवा तुमचं जमिनीचं काय असेल, त्याच्या सगळ्या बाबतीत त्या प्रत्येकाने जर विचार केला नाही तर अवघड आहे. लोक आमदार, खासदार, लोकप्रतिनिधीला जर विश्वास उडाला तर कोणी विचार करणार नाही. आणि ती वेळ मला वाटतं जर जर आता सुधारणा केली नाही तर ती वेळ यायला काय फारसा म्हणजे काळ वाट बघावी लागणार नाही. जर तू पण ज्या संपूर्ण जे कोण असतील, सत्ताधारी असू दे, विरोधक असेल, यांच्या कुटुंबाबरोबर झाली असते तर काय केलं असतं? बोलले असते का? मग त्या ज्यांच्या कुटुंबाला ज्या परिस्थितीला सामोरे जायला लागतं, प्रत्येक गोष्टीत मी स्वतःला त्यांच्या ठिकाणी समजून काय म्हणून मी बोलत असतो. गोळ्या घालून मारण्यापेक्षा ना ते फार सहज झालं. या लोकांना आहे ना जनतेत सोडायला पाहिजे, जनतेने त्यांचे फार त्यांना तुडून मारलं पाहिजे.